नमस्कार, जय महाराष्ट्र. मी mahesh hajare, संस्थापक अध्यक्ष, रोखठोक प्रहार कामगार संघटना. आज आपण पाहतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाने फार मोठा हाहाकार माजवलेला आहे आणि या पावसामध्ये महाराष्ट्रामधील एकही असा शेतकरी नसेल त्याच्या शेतीचं संपूर्णपणे नुकसान झालं असेल. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र या भयंकर पावसामुळे पूर्णपणे नेस्तानाबूत झालेला आहे. आणि ह्या महाभयंकर परिस्थितीमध्ये महाराष्ट्र शासनाने खऱ्या अर्थाने तात्काळ दुष्काळ या ठिकाणी जाहीर करायला पाहिजे होता, परंतु तसं न करता आम्ही पंचनामे करू, आम्ही याची माहिती घेऊ आणि कुठंतरी त्याच्यानंतर आम्ही हा दुष्काळ जाहीर करू, अशी मूर्खपणाची भूमिका या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने घेतलेली आहे. खरं तर हे अतिशय निंदनीय आहे. आज आपण प्रत्येक न्यूज चॅनलवरती पाहत असो की महाराष्ट्रामधला प्रत्येक शेतकरी कशा पद्धतीने उद्ध्वस्त झालेला आहे. संपूर्ण शेती पाण्याखाली गेलेली आहे आणि ह्या नुकसानीमधून वर यायचं असेल तर महाराष्ट्र शासनाने खऱ्या अर्थाने ठोस मदत या ठिकाणी करणं खूप गरजेचे आहे. परंतु आपण प्रत्येक ठिकाणी पाहतो की काही आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, हे प्रत्येक ठिकाणी जात आहेत, त्या ठिकाणी परिस्थिती पाहत आहेत, परंतु ठोस भूमिका घेताना ही मंडळी कुठं पण दिसत नाही आहे. याच्यामध्ये एक मंत्री तर गिरीश महाजनांनी त्या ठिकाणी असं वक्तव्य केलं की शेतकऱ्यांनी ज्यावेळेस दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली असेल तर मी काय खिशात पैसे घेऊन फिरतो की काय, ते अधिकारी पाहतील, असं बेशरमपणाचं वक्तव्य ह्या गिरीश महाजनांनी केलेलं आहे. एवढी असंवेदनशीलपणा ह्या मंत्रिमंडळामध्ये भरलेला आहे की शेतकऱ्याविषयी कुठेही त्यांच्या मनामध्ये थोडी तरी सद्भावना नाही आहे, प्रेम नाही आहे, आपुलकी नाही आहे. आज ज्या शेतीच्या भरोशावरती हा शेतकरी संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला पोसतोय, तो शेतकरी जर उद्ध्वस्त होत असेल तर त्याला मदत करण्याची सर्वस्वी जबाबदारी ही या महाराष्ट्र सरकारची असते. एखादा उद्योगपती जर नुकसानमध्ये जात असेल तर त्याला तात्काळ मदत केली जाते, त्याची कुठेही कसल्याही पद्धतीची विचारपूस केली जात नाहीये, कुठलाही अहवाल त्या ठिकाणी बनवला जात नाहीये, त्याला तात्काळ हजारो करोडो रुपयाची माफी दिली जाते. आज आमच्याकडे एवढे आमदार आहेत, 288 आमदार आहेत, 48 खासदार आहेत. यांनी जरी ठरवलं तर स्वतःचं 3 महिन्याचं असेल, 6 महिन्याचं असेल, जर स्वतःचं मानधन जर या शेतकऱ्यांच्या या संकट काळामध्ये शेतकऱ्याला जर मोठ्या मनाने जर दिलं तर या महाराष्ट्रामध्ये तात्काळ या शेतकरी राजाला मदत या ठिकाणी उपलब्ध होईल.
परंतु असं होणार नाहीये. कमिशनखोरीमध्ये व्यस्त असलेले हे आमदार खासदार स्वतःच्या खिशातली द्यायची जर वेळ आली तर किती यांचं मन कपटनीतीनं भरलेलं आहे या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये दिसतंय. जातायत, फोटो सेशन करतायत, आम्ही काहीतरी करतोय, आम्ही उभा टाकतोय, हे त्या ठिकाणी देखावा करताय. पण या देखाव्यापेक्षाही सर्वात मोठी गरजेचं आहे की त्यांना आर्थिक मदत झाली पाहिजे. बरं, हे सरकार आता करून करून 7-8 हजार रुपये हेक्टरीचं मदत करेल, पण यांनी शेतकरी उभा राहणार नाहीये तर पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. महाराष्ट्र सरकारला जर खऱ्या अर्थाने मदत करायची असेल शेतकऱ्याला तर 50 ते 60 हजार रुपये प्रति हेक्टरी त्या ठिकाणी मदत करणं ही सध्या तरी काळाची गरज आहे, कारण प्रचंड फार मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. विलास बडेसारखा पत्रकार जर समोर येऊन ग्राउंड रिपोर्टवर जाऊन जर पूर्ण परिस्थिती पाहत असेल आणि त्याच्यामधल्या सद्भावना जाग्या होऊन आपण कुठंतरी या शेतकऱ्यासाठी थोडाफार हातभार लावा म्हणून स्वतःच्या मानधनामधलं 50,000 रुपये त्या ठिकाणी जर देत असेल तर खरं तर आमदार खासदारांना थोडी तरी लाज वाटली पाहिजे की एक पत्रकार या ठिकाणी शेतकऱ्याप्रती एवढी सद्भावना दाखवून जर मदत करत असेल तर आपण तेही मोठं मन दाखवलं पाहिजे. आपल्या चंद्रपूर जिल्ह्याचे विजयभाऊ वडेट्टीवार साहेबांनी सांगितलं की मी 6 महिन्याचं आमदार निधीमधून 6 महिन्याचं मी त्या ठिकाणी देत आहे. त्याच्यामध्ये एक महानग म्हटले की प्रत्येक आमदार श्रीमंत नाही आहे, प्रत्येक आमदाराकडे एवढा पैसा असू शकत नाही आहे, याचा अर्थ प्रत्येक आमदार मदत करू शकत नाही आहे. म्हणजे एवढी नालायक वृत्ती ह्या लोकांमध्ये भरलेली आहे की फुकट येणारा एवढा मोठा प्रचंड पगार, एवढी चाललेली यांची हजारो करोडो रुपयाची प्रॉपर्टी या ठिकाणी बनत आहे आणि जर एखाद्या वर्षी जर महाराष्ट्रावरती जर अशा पद्धतीचं संकट येत असेल, या संकटामध्ये शेतकरी राजा जर या ठिकाणी उद्ध्वस्त होत असेल तर या ठिकाणी आपल्या पगारामधलं मानधनामधलं 3 महिन्याचं 6 महिन्याचं जे शक्य होईल तेवढं मानधन द्यायला यांना एवढी भिकारपणाची परिस्थिती येत असेल तर असे लोकप्रतिनिधी भविष्यामध्ये आपण नाकारले पाहिजे. आज शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय, शेतामध्ये पूर्णपणे पाणी भरलेलं आहे आणि हे असताना सुद्धा ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी सरकारला जर वेळ लागत असेल तर मग काय शेतकऱ्यांनी आत्महत्या करेपर्यंत आपण वाट पाहणार आहोत का? हा सरकारला खऱ्या अर्थाने या जनतेनं सवाल विचारला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की तुमच्यामधली माणुसकी जर जिवंत नसेल तर तुम्ही महाराष्ट्राचं सरकार चालवण्याच्या खऱ्या अर्थाने कुठंतरी पात्रतेला उतरता का, हे पाहणं खूप गरजेचं आहे.
आपण जर पाहिलं असेल, जर यावेळेस जर निवडणुका असते तर पैशाचा पाऊस पडला असता. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये पैशाचा पाऊस पडला असता. परंतु आता निवडणुका नाही आहेत ना. निवडणुका असता तर याच्यापेक्षा जास्त मोठी मदत होऊ शकली असती. आज प्रत्येक आमदार निवडणुकीमध्ये हजारो करोडो रुपयाची त्या ठिकाणी बरसात करत असतो, वाटत असतो. एवढा प्रचंड मोठा खर्च जर निवडणुकीमध्ये हा आमदार खासदार जर करत असेल तर अशा संकट काळामध्ये मदत करत असताना तुमचे हात जर मागं येत असतील तर तुमच्यासारखे करंटे तुम्हीच. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात. या संकट काळामध्ये फोटो सेशन तुम्ही करताय, परंतु त्या ठिकाणी ठोस भूमिका त्या ठिकाणी घेत नाहीत. स्वतःच्या मतदारसंघापुरती तरी तुम्ही भूमिका घ्या. स्वतःच्या मतदारसंघ ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष पाहाल त्या ठिकाणी जाऊन तरी घोषित करा की माझ्या मतदारसंघामध्ये मी माझा एवढं एवढं योगदान देतो आहे, मी तुमच्यासाठी उभा तर आहे, परंतु तुम्हाला आर्थिक मदतीची गरज आहे. ती आर्थिक मदत शासनाकडून तर मिळेलच, परंतु एक आमदार म्हणून, तुमचा एक लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्यासाठी मी आर्थिक मदत या ठिकाणी जाहीर करण्याची भूमिका तरी आमदारांनी घेतली पाहिजे. परंतु अशी भूमिका घेताना कुठेही दिसत नाही आहेत, कारण यांना गरजच नाही आहे ना. कारण निवडणुका असते तर त्यांना माहीत आहे, निवडणुका काही तुम्ही मदत केली त्याच्यावरती थोडीच जिंकणार आहोत आपण. त्याच्यासाठी राजकीय फंड आहेच आपला जाती धर्मावरचा. आणि निवडणूक आल्या की जाती आणि धर्मावरती निवडणुका लढवायच्या, जिंकून यायचं आणि आपण पण जाती आणि धर्मावरती मतदान करायचं. आणि अशी संकट आली तर संकटाकाळामध्ये स्वतः पाय काढणारे ही लोकप्रतिनिधीची अवलाद पुन्हा आपल्याला कुठलीही मदत करताना दिसत नाही. ही वस्तुस्थिती आज आपण महाराष्ट्रामध्ये पाहत आहोत. संपूर्ण महाराष्ट्र हा पाण्याखाली गेलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र पाण्याखाली गेलेला असताना सुद्धा शासनाकडनं आजपर्यंत जर ठोस भूमिका येत नसेल तर समजून घेतलं पाहिजे आपण की शेतकऱ्यांच्या प्रती किती संवेदना आहेत. बरं, या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या सत्तेवरती बसलेले आमदार आहेत, त्यांचं तर सोडा, परंतु विरोधी भूमिका असणाऱ्या आमदारांना पण थोडी तरी या ठिकाणी एक स्वतःच्या मनामध्ये भावना निर्माण झाली असती की आपण विरोधात जरी असलो तरी आपण एक मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहोत, आपण या महाराष्ट्राचे नागरिक आहोत, आपण या देशाचे नागरिक आहोत आणि हा शेतकरी आपल्याला जगवतोय. या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जे पिकतंय त्या शेतामध्ये पिकणाऱ्या प्रत्येक वस्तूवरती आपण सन्मानाने जगतोय, म्हणून या शेतकऱ्यांना सन्मानाने जगण्यासाठी आपण कुठंतरी उभा टाकला पाहिजे. ही जर भूमिका या विरोधी पक्षातल्या आमदाराने जरी घेतली तर सत्तेतल्या आमदारांना थोडी तरी लाज वाटेल आणि कुठंतरी भूमिका त्यांची पण होईल की जर विरोधातले आमदार उघडपणे मदत करत असतील तर ती मदत आपण पण केली पाहिजे. आणि ह्या कॉम्पिटिशनमध्ये खऱ्या अर्थाने हा शेतकरी पुन्हा जोमाने उभा टाकेल, कारण शेतकऱ्याला आता आर्थिक मदतीची गरज आहे. तुमच्या असल्या पोकळ प्रेमाची गरज नाही आहे. तुम्ही जो देखावा करता ह्या देखाव्याची गरज नाही आहे. आता खऱ्या अर्थाने आर्थिक मदतीची गरज आहे. कारण शेतीमध्ये जे काय पिकवलंय, शेतीमध्ये जे काय गुंतवलंय ते पूर्णपणे पाण्यात गेलं आहे. अनेक स्वप्नाचा त्या ठिकाणी चुराडा झाला आहे आणि या स्वप्नाचा चुराडा आणि त्यातून होणाऱ्या आत्महत्या जर थांबवायच्या असतील तर महाराष्ट्र सरकारनं तर ओला दुष्काळ जाहीर करावा. त्याचबरोबर प्रत्येक आमदारांनी आपल्या मानधनामधून 6 महिन्याचं, कमीत कमी 6 महिन्याचं मानधन तरी शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी शेतकऱ्याला मदत म्हणून जाहीर करावी, ही रोखठोक प्रहार कामगार संघटनेची भूमिका असणार आहे. एक नागरिक म्हणून आमची भूमिका असणार आहे. कारण कुठेतरी माणूस म्हणून जगत असताना माणसाच्या अडचणीमध्ये उभा टाकणं ही लोकप्रतिनिधीचं खऱ्या अर्थाने कर्तव्य असलं पाहिजे, हे सरकारचं कर्तव्य असलं पाहिजे. परंतु मदतीच्या नावाखाली फक्त फोटो सेशन करायचे आणि ही वेळ जाऊ द्यायची आणि वेळ निघून गेली, पाऊस थांबला, शेतामधलं पाणी कमी झालं की 6 आणि 7 हजार रुपये हेक्टरीनं त्या ठिकाणी मदत जाहीर करायची आणि स्वतःचेच पाठ स्वतः थोपटून घ्यायची आणि विरोधकांनी पुन्हा बोंबलायचं का आम्ही हे करायला लावलं. या अशा पद्धतीचा ड्रामेबाजीचा खेळ या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. म्हणजे या ठिकाणी जर आपण पाहिलं की विरोधकाची भूमिका शेतकऱ्याच्या बाजूनं दिसत नाही आहे, सत्तेतल्या लोकांची भूमिका शेतकऱ्याच्या बाजूनं दिसत नाही, मरत आहे शेतकरी. म्हणून आपल्याला एक विनंती आहे की येणाऱ्या भविष्यातल्या कधीच्याही निवडणुकीमध्ये जे लोकप्रतिनिधी खऱ्या अर्थाने आपल्या संकटामध्ये उभा टाकतील त्याच लोकप्रतिनिधीला मत करा. जात धर्म यावरती जर मतदान आपण केलं तर आपल्या मुलाबाळाचं भविष्य तर अंधारात आहेच, पण अशी नैसर्गिक आपत्ती जर आपल्यावरती आली तर आपल्या पाठीशी कुणीही उभं टाकणार नाही. ही भूमिका खऱ्या अर्थाने आपण ओळखून घेतली पाहिजे आणि अशा लोकप्रतिनिधींना सांगितलं पाहिजे की बाबा तू माझ्या संकटात जर उभा टाकत नसशील तर नंतर जर मत मागायला आलं तर बुटाने तुला मारल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका खऱ्या अर्थाने घेतली पाहिजे.